मी सुद्धा पंतप्रधान पदाचा उमेदवार होऊ शकतो असं मोठं विधान उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. झी 24 तासचे कार्यकारी संपादक कमलेश सुतार यांनी टू the point मध्ये उद्धव ठाकरेंच्या घेतलेल्या मुलाखतीत त्यांनी हे मोठं विधान केलेलं आहे. India आघाडीकडे अनेक पंतप्रधान पदाचे चेहरे आहेत, आमचा पंतप्रधान पदाचा उमेदवार ठरलेला आहे, सत्ता आल्यावर कळेल असं उद्धव ठाकरेंनी या मुलाखतीत म्हटलेलं आहे. आत्ताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान पदाबाबत केलेल्या विधानाची खरं तर ही बातमी आहे आणि मी सुद्धा पंतप्रधान पदाचा उमेदवार होऊ शकतो असं उद्धव ठाकरेंनी झी 24 तासशी बोलताना म्हटलंय.
India आघाडी ही तकलादू आघाडी असं म्हटलं जातं, ही इलेक्शन नंतर टिकणार नाही आणि तुमच्याकडे पंतप्रधान पदाचा चेहरा नाही, 5 वर्षात 5 पंतप्रधान दिले जातील असं मोदी म्हणतात.
बरं, आमची आघाडी तकलादू आहे, मग मोदीजी रस्त्यावरती का उतरले? आमची आघाडी तकलादू आहे तर मोदीजी 25-30 सभा महाराष्ट्रात का घेत आहेत? आमच्याकडे एकदा म्हणतात पंतप्रधान पदाचा चेहरा नाही, दुसऱ्यांदा म्हणतात हे दरवर्षाला एक पंतप्रधान करतील, म्हणजे आमच्याकडे पंतप्रधान पदाचे चेहरे आहेत.
5 चेहरे म्हणजे
5 असतील, 10 असतील, 50 असतील, पण कधीही चॉईस असणं अधिक चांगलं की चॉईस नसणं अधिक चांगलं? एकच प्रॉडक्ट तुम्ही त्यांच्याच भाषेत किती वेळा लॉन्च करणार? एकच प्रॉडक्ट पुन्हा पुन्हा तुम्ही किती वेळा हे करणार? आणि बरं, दुसरं काय, मी म्हणजे त्या एका नाव सुचलं म्हणून.